नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला बटाट्याची उपवासाची भाजी कशी करायची ते दाखवत आहे. तर त्यासाठी मी एक दोन मोठे बटाटे उकडून घेतलेले आहेत चिरून, एक वाटी होत आहेत. एक चमचा जिरे घेतले आहेत, दोन चमचे मोठे शेंगदाण्याचा भाजलेला कूट घेतलेला आहे, आठ नऊ कढीपत्ता पाने घेतलेत, पाच सहा मिरच्या घेतल्यात बारीक, आपण आवडीनुसार घेऊ शकता तिखट कमी जास्त. कोथिंबीर एक अर्धी वाटी घेतले, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, मी एक चमचा घेतले. तेल घातले, तेल तापलेलं आहे, जिरे घालते, मिरच्या घालते, कढीपत्ता घालते. त्यानंतर कढीपत्ता मिरची घातल्यानंतर बटाटा घालते. बटाटा चांगला मिक्स झाल्यानंतर मीठ घालते. मीठ घातल्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालते. त्याच्यानंतर कोथिंबीर थोडी घालते मी याच्यावर. त्याच्यानंतर झाकून ठेवते एक पाच मिनिटासाठी. उपवासाची बटाट्याची भाजी आपली आता तयार झाली आहे. मी सर्व करण्यासाठी काढत आहे. तुम्ही ही बटाट्याची उपवासाची भाजी नुसतीसुद्धा खाऊ शकता, मिरचीबरोबर किंवा खिचडीबरोबरसुद्धा खाऊ शकता. तरी बटाट्याची मस्त उपवासाची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.